मंगळसूत्र म्हणजे महिलांचे स्त्रीधन, मंगळसूत्र म्हणजे महिलांचे स्त्रीधन. रावांचे नाव घेते मी दुखवणार नाही कधी तुमचे मन. चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा, चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा. रावांसारखा गुणी पती जन्मोजन्मी मिळावा. तुझ्यामुळे माझ्या हृदयाला मिळते शांती, तुझ्यामुळे माझ्या हृदयाला मिळते शांती. रावांमुळे माझ्या आयुष्यात आली क्रांती. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन. रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. घराची सावली पडली माझ्या अंगणात, घराची सावली पडली माझ्या अंगणात. रावांचं नाव घेते नणंदबाईच्या लग्नात. देवाच्या देवळात गोड सनई वाजते, देवाच्या देवळात गोड सनई वाजते. तुमच्या आशीर्वादाने रावांचं नाव महाराष्ट्रात गाजते. चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची, चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची. रावांचं नाव ऐकायला गर्दी जमली मैत्रिणींची. 5 वर्षाचे प्रेम प्रकरण सर्वांना कळू दे, 5 वर्षाचे प्रेम प्रकरण सर्वांना कळू दे. रावांसारखे जोडीदार सात जन्मी मिळू दे. घालते मी शुभप्रभाती पाणी तुळशीला, घालते मी शुभप्रभाती पाणी तुळशीला. रावांनी मला बायको करून आणली मुळशीला. नको मोहनमाळ नको हिऱ्याचा हार, नको मोहनमाळ नको हिऱ्याचा हार. रावांच्या जीवनात मी सुखी आहे फार. प्रेम काय आहे हे माहीत नव्हते मला, प्रेम काय आहे हे माहीत नव्हते मला. ते खूप सुंदर आहे हे रावांमुळेच कळले मला. चांदीचे ताट, ताटात वाटी, वाटीत चमचा, चमच्याने भरवते शिरा. राव आहेत माझ्या जीवनाचा हिरा. तू आहेस माझा श्वास आणि माझ्या हृदयाचे ठोके, तू आहेस माझा श्वास आणि माझ्या हृदयाचे ठोके. रावांचे नाव घेते पाहुणे मंडळी आहेत ना सर्व ओके. आमचे लग्न ठरत असताना खूप आल्यात बाधा, आमचे लग्न ठरत असताना खूप आल्यात बाधा. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. नक्षीदार अशा सुंदर मंडपी जमली सारी थोर मंडळी, नक्षीदार अशा सुंदर मंडपी जमली सारी थोर मंडळी. रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जमली आमची कुंडली. वटवृक्षाच्या झाडाखाली आहे श्री स्वामी समर्थांची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. दारापुढे ओटा, ओट्यावर वृंदावन, त्यात लावले तुळशीचे झाड. राव पुरवतात माझे सारे लाड. मोर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी, मोर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी. रावांचे नाव घेते सर्वजण आहेत साक्षी. श्रीमंत माणसांना असते पैशाची धुंदी, श्रीमंत माणसांना असते पैशाची धुंदी. रावांचे नाव घेण्याची ही पहिलीच संधी. अलिबागचा बीच छान आहे फिरायला, अलिबागचा बीच छान आहे फिरायला. लग्नानंतर जाऊ आपण एकविरा आईचे दर्शनाला.
महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, रावांना डोळे वटारायची लय खोड. वटवृक्षाच्या झाडाखाली आहे श्री स्वामी समर्थांची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. दारापुढे ओटा, ओट्यावर वृंदावन, त्यात लावले तुळशीचे झाड, राव पुरवतात माझे सारे लाड. सोन्याच्या मंगळसूत्रात गुंफले काळे मणी, रावांची आठवण मनात असते क्षणोक्षणी. अंगणातली तुळस पावित्र्याचे स्थान, अंगणातली तुळस पावित्र्याचे स्थान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. महादेवाच्या पिंडीला चक्र मारते 16, महादेवाच्या पिंडीला चक्र मारते 16, रावांनी पिक्चर दाखवला आंधळा मारतो डोळा. चपात्यांचा कंटाळा आला म्हणून केला मी खिचडी भात, चपात्यांचा कंटाळा आला म्हणून केला मी खिचडी भात, राव आयुष्यभर ठेवा असाच हातामध्ये हात. तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल, तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल, राणी माझी आहे खरंच किती ब्युटिफुल. भोळ्या शंकराला बेलाची आवड, भोळ्या शंकराला बेलाची आवड, रावांची पती म्हणून केली मी निवड. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, रावांना डोळे वटारायची लय खोड. मागच्या दारी पुढच्या दारी द्राक्षाचा वेल, मागच्या दारी पुढच्या दारी द्राक्षाचा वेल, राव बसले पूजेला मी देते बेल. साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, रावांचे नाव घेते द्या आशीर्वाद तुमचा. ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, राव आहेत एक नंबर कंजूस. बिर्याणी हवी सारखी नको वरण भात, बिर्याणी हवी सारखी नको वरण भात, रावांच्या हॉटेल प्रेमाने पोटाची लागली वाट. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. रेशमाच्या शर्टला सोन्याचं बटन, रेशमाच्या शर्टला सोन्याचं बटन, रावांना आवडतं बकऱ्याचं मटण. चांदीच्या करंड्यात ठेवले हळदी कुंकू, चांदीच्या करंड्यात ठेवले हळदी कुंकू, रावांना पाहताच कुत्री लागतात भुंकू. गरम गरम भाजीबरोबर नरम नरम पाव, गरम गरम भाजीबरोबर नरम नरम पाव, राव आहेत बरे पण खातात खूपच भाव. नाशिकचे द्राक्षे नागपूरची संत्री, नाशिकचे द्राक्षे नागपूरची संत्री, रावांची झाले मी आजपासून गृहमंत्री. गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट, गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, राव आणि माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड. सावित्रीबाई फुलेंनी दिले स्त्री शिक्षणाचे धडे, सावित्रीबाई फुलेंनी दिले स्त्री शिक्षणाचे धडे, रावांना आवडतात गरम गरम साबुदाणा वडे.
लग्नाच्या पंक्तीत उखाणा घेते खास, लग्नाच्या पंक्तीत उखाणा घेते खास, राव हळू खा घशात अडकेल ना घास. सासरच्या मांडवात पंचपक्वान्नाच्या राशी, सासरच्या मांडवात पंचपक्वान्नाच्या राशी, सगळे जेवून गेले आणि आमचे राव राहिले उपाशी. कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, रावांच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. अंगणी होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, अंगणी होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, आधी होते आईबाबांची तान्ही आता आहे रावांची राणी. चिरेबंदी आहे वाडा धुण्याला परटीन पाण्याला कोळीण स्वयंपाकाला आचारी, रावांच्या जीवावर मी झाले कारभारीण. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, रावांसारखे पती मिळाले भाग्यवान मी खरी. माहेरी साठवले मायेचे मोती, माहेरी साठवले मायेचे मोती, रावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. आयुष्याच्या वळणावर अडचणी आल्या खूप, आयुष्याच्या वळणावर अडचणी आल्या खूप, अखेर मन प्रसन्न झाले रावांचे बघून रूप. महादेवाचे वाहन नंदी गणपती बाप्पाचे वाहन उंदीर, महादेवाचे वाहन नंदी गणपती बाप्पाचे वाहन उंदीर, रावांच्या संसारात बांधेल प्रेमाचे मंदिर. लांबसडक वेणीवर शोभे गुलाबाचे फूल, लांबसडक वेणीवर शोभे गुलाबाचे फूल, रावांना पाहताच पडलीय मला भूल. मोगऱ्याच्या फुलांना आलाय सुंदर असा बहार, मोगऱ्याच्या फुलांना आलाय सुंदर असा बहार, आणि रावांसोबत सुखी राहू दे नेहमी आमचा संसार. जीवनात एकत्र राहण्यासाठी दिला हातात हात, जीवनात एकत्र राहण्यासाठी दिला हातात हात, रावांना देईल मी आयुष्यभर साथ. साठ्यांची बिस्किटे बेडेकरांचा मसाला, साठ्यांची बिस्किटे बेडेकरांचा मसाला, रावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान, आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान, रावांचे नाव घेते ऐका देऊन कान. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, रावांसोबत मी सासरी पहिले पाऊल टाकले.
त्यांचा नि माझा संसार होईल सुकर, त्यांचा नि माझा संसार होईल सुकर, जेव्हा मी चिरेल भाजी आणि हे लावतील कुकर. डाळीत डाळ तुरीची डाळ, डाळीत डाळ तुरीची डाळ, राणीच्या मांडीवर खेळवीन एका वर्षात बाळ. गुरूंनी दिले ज्ञान, आईवडिलांनी दिले संस्कार, गुरूंनी दिले ज्ञान, आईवडिलांनी दिले संस्कार, वटपौर्णिमेच्या दिवशी देते वचन, रावांसोबत करेल संसाराची नौका पार. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी, कुंकवाचा करंडा हळदीची वाटी, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्यवती. अंधारल्या राती चंद्रकिरणांची साथ, अंधारल्या राती चंद्रकिरणांची साथ, रावांची हवी मला सात जन्माची साथ. आकाशात चकाकतात तारे, समुद्रात झळकतात मोती, आकाशात चकाकतात तारे, समुद्रात झळकतात मोती, रावांनी बनवलंय मला सौभाग्यवती. खूप पाहिले तीर्थक्षेत्र पवित्र वाटते काशी, खूप पाहिले तीर्थक्षेत्र पवित्र वाटते काशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. वडिलांचा आशीर्वाद मातेची माया, वडिलांचा आशीर्वाद मातेची माया, रावांसारखे पती मिळाले ही ईश्वराची दया.